राजकारणामध्ये काम करणाऱ्या मंडळींनी जर ठरवलं की लोकांनी आपल्याला लोकांचा प्रतिनिधी म्हणून निवडून दिलंय तर आपण लोकांसाठी प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे. मग अशा राजकारणाच्या मनामध्ये प्रामाणिकपणे काम करण्याची तळमळ निर्माण झाली आणि त्याने जर तसा प्रयोग केला किंवा त्या दृष्टीने पावलं टाकली तर काय होतं, लोकांचे किती प्रश्न सुटतात, या महत्त्वाच्या विषयावर मी आज आज आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, खूप महत्त्वाच्या विषयावर आज मी आपल्यासमोर बोलतो आहे. विषय आहे महाराष्ट्रातला, महाराष्ट्रातल्या मराठी तरुणांचा आणि त्यातही महाराष्ट्रातल्या मराठा तरुणांचा. आपण सगळेजण जाणतात की राज्यसेवेची परी-, जी परीक्षा होणार होती दोन हजार चोवीस मध्ये, त्यासाठी राज्यभरातून अर्ज मागवण्यात आलेले होते आणि जवळपास ऐंशी हजार मराठा विद्यार्थ्यांनी एम पी एस सी साठी आपले आवेदनपत्र दाखल केले होते. हे आवेदनपत्र दाखल करत असताना त्यांनी त्यांची जी कॅटेगरी लिहिलेली होती ही एकीकडे ओपन आणि दुसरी ई डब्ल्यू एस एवढ्या दोनच कॅटेगरीचा उल्लेख त्या आवेदनपत्रामध्ये केला होता. परंतु त्यानंतर राज्य शासनानं एस सी बी सी हे आरक्षण मराठा समाजाला दिलं आणि ओबीसीचं ओबीसीचे ज्यांना मराठा समाजाच्या तरुणांना ज्यांना ज्यांना ओबीसी प्रमाणपत्र मिळाली त्यांचाही एक प्रवर्ग, इतर मागासवर्गीयांचा प्रवर्ग, असे दोन प्रवर्ग एस सी बी सी आणि ओबीसी असे दोन प्रवर्ग या अर्जावर नमूद केले गेले नव्हते. आणि ओपन आणि ई डब्ल्यू एस या दोनच कॅटेगरीमध्ये हे सगळे आवेदनपत्र दाखल करण्यात आले होते. विद्यार्थी वारंवार आयोगाला विनंती करत होते की आम्हाला आता मोठी मुदत दिली पाहिजे, कारण आता आम्हाला आमचा प्रवर्ग बदलायचा आहे आणि प्रवर्ग बदलायचा आहे अशी विनंती आयोगाकडे केल्यानंतर आयोगाच्या सेक्रेटरीने विद्यार्थ्यांना एक चुकीचा सल्ला दिला. चुकीचा सल्ला काय होता की ई डब्ल्यू एस आणि एस सी बी सी या दोन्हीही प्रवर्गातून विद्यार्थ्यांना अर्ज भरता येतील. वास्तविक पाहता ही गंभीर चूक होती. असं जर घडलं असतं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सत्तर हजार तरुणांचं भवितव्य अक्षरशः टांगणीला लागलं असतं किंवा अनेकांचं ते उद्ध्वस्त सुद्धा झालं असतं. एम पी एस सीची परीक्षा देणं सोपी गोष्ट नाही. तीन तीन वर्ष विद्यार्थी त्यासाठी घासतात, घरदार सोडून दूर कुठेतरी जाऊन राहतात.
ट्युशन क्लासेस करतात, प्रचंड फीस भरतात, अभ्यास करतात रात्रंदिवस, आणि मग परीक्षेतच काही घोळ झाला तर, किंवा परीक्षेची प्रकरणं न्यायालयीन प्रक्रिया समोर आली तर, असा मोठा पेच निर्माण झाला होता. आणि आवेदनपत्र तर दाखल झाले, ते ओपन आणि ई डब्ल्यू एस मधून या प्रवर्गातून दाखल झाले. आता हा प्रवर्ग बदलून त्यामध्ये एस सी बी सी आणि ओबीसी या दोन प्रवर्गातून मराठा तरुणांना अर्ज भरता यावेत यासाठी आयोगाने परीक्षेची जी तारीख निश्चित केलेली होती, पूर्वीची जी तारीख होती पूर्वीच्या परीक्षेची सहा जुलै, तर सहा जुलै ही तारीख बदलून ते पुढे ढकलावी आणि विद्यार्थ्यांना एस सी बी सी आणि ओबीसी हे दोन्ही प्रमाणपत्र मिळवून तशा पद्धतीची दुरुस्ती करून आपले आवेदनपत्र दाखल करण्याची संधी मिळावी अशी मागणी महाराष्ट्रातल्या जवळपास ऐंशी हजार मराठा तरुणांनी केलेली होती. आणि मराठा तरुणांची ही मागणी मार्गी लागण्याची शक्यता दिसत नव्हती. आयोग काहीतरी चुकीची माहिती मराठा तरुणांना देत होता. मराठा तरुण अत्यंत परेशान होते किंवा त्रस्त होते की आता आमचं काय होणार आहे. अशा वेळी महाराष्ट्रातल्या या तरुणाने abhimanyupawar, जे लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्याचे आमदार आहेत, यांच्याशी संपर्क साधला. त्यांना टॅग करून, अभिमन्यू पवारांना टॅग करून महाराष्ट्रातल्या हजारो तरुणांनी, जे तरुण या परीक्षेला बसलेले होते किंवा ज्यांनी आवेदनपत्र दाखल केलेली होती, टॅग करून आपल्या भावना व्यक्त केल्या आणि हा प्रश्न गंभीर आहे असं abhimanyupawar यांच्या लक्षात आलं आणि तातडीने त्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालण्याचा निर्णय घेतला. तरुणांच्या सगळ्या भावना समजून घेतल्या, तरुणांबरोबर फोनवर चर्चा केली, पुण्यामध्ये एक त्या तरुणांच्या बरोबर प्राथमिक स्वरूपाची बैठक घेतली. त्यानंतर त्यांनी सामान्य प्रशासन विभाग, महाराष्ट्र राज्य, मुंबई, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde, आयोगाच्या सचिव, आयोगाचे अधिकारी या सगळ्यांबरोबर सातत्याने संपर्क केला आणि कुठल्याही किमतीमध्ये राज्यसेवा आयोगाच्या या ज्या परीक्षा आहेत या परीक्षा पुढे ढकलल्याच पाहिजेत आणि या अर्जदार विद्यार्थ्यांना आपला प्रवर्ग बदलण्याची संधी मिळालीच पाहिजे अशा पद्धतीची मागणी केली. आणि ही मागणी के केवळ मागणी करून ते थांबले नाहीत, तर त्यांनी सातत्याने त्याचा पाठपुरावा केला. अगदी दिवसातून एक दोन तास ते या विषयावर वेळ देत राहिले. सातत्याने प्रशासनाबरोबर, सरकारबरोबर बोलत राहिले, सरकारबरोबर मीटिंग केल्या. सरकारच्या ही गोष्ट लक्षात आणून दिली की जर विद्यार्थ्यांना संधी मिळाली नाही आपला प्रवर्ग बदलण्याची तर महाराष्ट्रातल्या सत्तर हजार विद्यार्थ्याचं नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. आणि महाराष्ट्रातल्या जेव्हा सत्तर हजार मराठा युवकांचं राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये नुकसान होतं तेव्हा प्रचंड मोठी बेकारी, बेरोजगारी महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली असती. आणि दुसरीकडे हे जी सत्तर हजार कुटुंब होती, ही सत्तर हजार कुटुंब अक्षरशः उद्ध्वस्त झाली असती, त्यांच्या स्वप्नांवर पाणी पडले असतं. परंतु अभिमन्यू पवारांनी या या प्रकरणामध्ये अतिशय जीवाभावानं पाठपुरावा केला, प्रामाणिकपणानं पाठपुरावा केला आणि मग मुख्यमंत्र्यांनी अभिमन्यू पवारांच्या या मागणीला चांगला प्रतिसाद दिला किंवा eknathshinde यांनी हे प्रकरण व्यवस्थित समजून घेतलं की भानगड नेमके काय आहे आणि काय होणार आहे, हा जो प्रकार नेमका काय आहे हा व्यवस्थित समजून घेतला. अनेकदा राजकारणामध्ये किंवा सरकारमध्ये काम करणारी मंडळी आहेत ते प्रकरणच व्यवस्थित समजून घेत नाहीत, त्यामुळं लाखो लोकांचं नुकसान होत असतं. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी हे प्रकरण समजून घेतलं आणि सामान्य प्रशासन विभागाला तसं आदेशित केलं की विद्यार्थ्यांचा प्रवर्ग बदलण्याची संधी त्यांना मिळाली पाहिजे. त्यासाठी या परीक्षा ज्या मधल्या काळामध्ये होणार होत्या, सहा जुलैला होणार होत्या, त्या अगदी लांबणीवर टाकण्यात याव्यात, महिनाभराचा अवधी सगळ्या तरुणांना मिळावा असे आदेश निर्गमित केले किंवा आयोगाला तशा सूचना केल्या. आयोग स्वतंत्र असला तरी राज्य शासन आयोगाला एक मार्गदर्शक तत्व किंवा तशा पद्धतीची एक सूचना करू शकतं, तर अशा पद्धतीची सूचना केली आणि त्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या लोकसेवा आयोगानं या परीक्षा ज्या सहा जुलैला होणार होत्या या रद्द केल्या आणि या परीक्षा पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेला किंवा या तारखेनंतर घेण्याचा निर्णय त्यांनी घेतला. त्यामुळं विद्यार्थ्यांना जवळपास एक महिना पाच दिवसाची संधी मिळालेली आहे की आता ते आपले एस सी बी सीचे जे प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र काढतील किंवा त्यानंतर जे ओबीसीचं प्रमाणपत्र आहे, ज्यांचं ज्यांना ज्यांना ओबीसी प्रवर्गाचे प्रमाणपत्र आता या नव्याने मिळत आहेत, हे दोन्ही प्रमाणपत्र काढण्यासाठी या प्रमाणपत्राची का आवश्यक कागदपत्र संबंधित तहसीलमध्ये दाखल करण्यासाठी अवधी मिळालेला आहे. आणि मग दहा पंधरा दिवसामध्ये युद्ध पातळीवर हे महाराष्ट्रभरात ही कागदपत्रे तरुणांना द्यावीत किंवा तशा पद्धतीचे सर्टिफिकेट द्यावेत असंही सरकारच्या वतीने आदेशित करण्यात आलेलं आहे. इतक्यावरच हे प्रकरण थांबलं नाही तर वेळ कमी आहे आणि एकीकडं लाडकी बहीण योजनेची गर्दी सध्या तहसील कार्यालयामध्ये आहे, त्यामुळे हे प्रमाणपत्र मिळायला उशीर लागेल. त्यासाठी राज्य शासनानं प्रत्येक तहसील कार्यालयामध्ये विशेष कक्ष स्थापन करावा, त्यामध्ये एक नोडल अधिकारी नियुक्त करावा आणि रात्रंदिवस काम करून महाराष्ट्रातल्या या तरुणांना ही दोन्ही प्रमाणपत्र द्यावीत, त्यासाठी आवश्यक कागदपत्राची पूर्तता करून घेऊन ते प्रमाणपत्र द्यावीत अशी विनंती केली. हेही विनंती राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मान्य केलेली आहे आणि तसे आदेश संबंधित जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता प्रत्येक तहसीलमध्ये या राज्यसेवेच्या परीक्षेला बसलेल्या विद्यार्थ्यांना ही जी दोन प्रमाणपत्र काढायची आहेत त्यासाठी गतीनं प्रशासन त्यांना मदत करेल आणि विद्यार्थ्यांना तातडीने हे दोन प्रमाणपत्र प्राप्त झाली की ही दोन प्रमाणपत्र आपापल्या प्रवर्गामध्ये अपलोड करता येतील आणि आपला पूर्वीचा जो ओपन कॅटेगरीतला प्रवर्ग होता किंवा ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधला आपला जो प्रवर्ग होता हा बदलून आता त्यांना एस सी बी सी सामाजिक आणि शैक्षणिक सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्याचं प्रमाणपत्र किंवा इतर मागास असल्याचं ओबीसीतलं प्रमाणपत्र आता दाखल करता येईल आणि आपला प्रवर्ग चेंज करता येईल. आयोगानं एक सूचना विद्यार्थ्यांना केली होती की एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस हे दोन्हीतूनही विद्यार्थ्यांना अर्ज भरता येतील असं लेखी कळवलेलं होतं. तसं जर विद्यार्थ्यांनी आयोगाचं ऐकून केलं असतं तर दोन दोन प्रवर्गातून एकाच विद्यार्थ्याला कधीही अशा पद्धतीचा परीक्षा देता आली नसती आणि हे प्रकरण न्यायालयामध्ये गेलं असतं. हे प्रकरण जर न्यायालयामध्ये गेलं असतं तर या एम पी एस सीसाठी घास घास घासणाऱ्या महाराष्ट्रातल्या सत्तर ऐंशी हजार तरुणांची अवस्था अत्यंत वाईट झाली असती, त्यांची मानसिकता ढळून गेली असती, त्यांचं जे कौटुंबिक स्थैर्य आहे ते पण उद्ध्वस्त झालं असतं, प्रचंड आर्थिक त्रास त्यांना सहन करावा लागला असता. आणि आता ज्या राज्य शासन ज्या जागा भरतंय या जागेमध्ये सुद्धा या तरुणांना सहभागी होता आलं नसतं. त्यामुळं औशाचे आमदार abhimanyupawar यांनी या विद्यार्थ्यांच्या हितासाठी घेतलेले कष्ट, त्यासाठी प्रामाणिकपणे केलेली मदत, राज्य शासनाकडे ठासून मांडलेली भूमिका, राज्याच्या विधानसभेमध्ये या प्रश्नावर उठवलेला आवाज, आयोगाबरोबर केलेला पत्र व्यवहार, आयोगाशी प्रत्यक्ष बैठका घेऊन साधलेला संवाद, या सगळ्या गोष्टी कौतुकास पात्र आहेत, अभिनंदनास पात्र आहेत, त्रिवार अभिनंदनास पात्र आहेत. अभिमन्यू पवारामुळे महाराष्ट्रातल्या सत्तर हजार राज्यसेवा परीक्षा देऊ देत असलेल्या मराठा तरुणांचं हिताचं संरक्षण झालेलं आहे. abhimanyupawar जर धावून आले नसते, त्यांनी जर या प्रकरणामध्ये पाठपुरावा केला नसता तर महाराष्ट्रातल्या या सत्तर हजार मराठा तरुणांच्या भवितव्याला खूप मोठा धक्का बसला असता. राज्य शासन असेल किंवा लोकसेवा आयोग असेल यांना या सगळ्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याची वगैरे फारशी काही काळजी नसते किंवा आयोग तर काय, आयोगाला कोणाचं हित व्हायलंय कोणाचं नाही, कोण मरतोय उपाशी, कोण खातोय तुपाशी, याला काही देणं घेणं नाही. परंतु एक लोकप्रतिनिधी म्हणून, संवेदनशील लोकप्रतिनिधी म्हणून आमदार abhimanyupawar यांनी या प्रकरणात घातलेलं लक्ष निश्चित कौतुकाला पात्र ठरलेलं आहे. राज्यात तर सर्व विद्यार्थी आमदार abhimanyupawar यांचं अभिनंदन करतच आहेत.
त्यांना एस एम एस करून, फोन करून, ट्विट करून, आपण ट्विटरवर पाहतोय त्यांचं सर्वत्र कौतुक सुरू आहे. परंतु Ringan सुद्धा आपलं कर्तव्य समजतो की चांगलं काम करणाऱ्या एखाद्या लोकप्रतिनिधीचं कौतुक करणे, त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकणे किंवा त्यांना असंच काम यापुढच्या काळात सुद्धा आपण लोकांच्या हितासाठी करत राहा अशी अपेक्षा व्यक्त करणं हे आपलं कर्तव्य समजतो. पत्रकारांनी सातत्याने एखाद्या पक्षावर, एखाद्या व्यक्तीवर टीकाच करायची नसते, तर त्याचा पक्ष कुठलाही असला आणि व्यक्ती कुणीही असला आणि त्याच्या हातून जर राज्यामध्ये काही चांगलं काम घडलं, विभागामध्ये काही चांगलं काम घडलं, मतदारसंघात किंवा तालुक्यात काही चांगलं काम घडलं तर त्याची दखल घेऊन त्याचं कौतुक सुद्धा प्रामाणिकपणाने केलं पाहिजे. आणि लातूर जिल्ह्यातल्या औसा तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे आमदार abhimanyupawar हे खरोखरच कौतुकाला आणि अभिनंदनाला पात्र आहेत. मी रिंगणच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. व रिंगणच्या प्रेक्षकांना धक्का बसला असेल की भारतीय जनता पार्टीचे आमदार abhimanyupawar आणि Ringan त्यांचं अभिनंदन करतंय, परंतु तुम्ही काही धक्का वगैरे बसून घेऊ नका. एक धोरण आपलं असं असलं पाहिजे की चांगल्या गोष्टीचा सुद्धा रिंगणच्या माध्यमातून तुमच्या समोर घेऊन आलं पाहिजे. सातत्याने दुसरी बाजू न मांडता दोन्ही बाजू मांडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याचाच एक भाग म्हणून आज आपण अभिमन्यू पवारांचं मनापासून कौतुक करतोय, त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय. भविष्यामध्ये त्यांनी महाराष्ट्रातल्या अशा पद्धतीत संकटात सापडलेल्या विद्यार्थ्यांच्या मदतीला धावून जावं, कारण आजचा महाराष्ट्रातला विद्यार्थी तो कोणत्याही समाजाचा असेल, आज मराठा समाजासाठी अभिमन्यू पवारांचं धावून जाणं हे स्वाभाविक होतं, कारण ते स्वतः मराठी मराठा आमदार आहेत. पण कुठलाही समाजातले जर विद्यार्थी अडचणीत असतील, ज्यांना भविष्य घडवायचंय, आयुष्य घडवायचंय, आणि अशा लोकांच्या भवितव्याच्या आड जर एखादी गोष्ट येत असेल तर ती गोष्ट दूर करण्यासाठी आमदार अभिमन्यू पवारांनी सातत्याने पुढच्या काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं काम करावं अशी अपेक्षा सुद्धा या निमित्तानं व्यक्त करतो. महाराष्ट्रातल्या त्या तमाम सत्तर हजार तरुणांना की ज्यांनी राज्यसेवेसाठी आवेदनपत्र दाखल केलेलं आहे, अर्ज भरलेले आहेत परीक्षेसाठी, आणि त्यांना एक संधी आता उपलब्ध झालेली आहे. एस सी, बी सी आणि ओबीसी या दोन्ही प्रवर्गामध्ये त्यांना आता आपला प्रवर्ग निश्चित करून आपले आवेदनपत्र दाखल करता येणार आहेत. तुम्हा सर्वांना प्रचंड मोठं यश यावं, तुमच्या मनातलं जे स्वप्न आहे अधिकारी होण्याचं, हे स्वप्न परमेश्वराने साकार करावं. abhimanyupawar आज आपल्या मदतीला एक सहकारी म्हणून धावून आले असले तरी परीक्षा तुम्हाला द्यायची आहे. या परीक्षेमध्ये तुम्हीही चिकाटीने जीव लावून अभ्यास करावा आणि यश खेचून आणावं, ते आपल्या परिवाराला समर्पित करावं, आपल्या राज्याला समर्पित करावं. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.